रहदारीच्या मार्गावर ट्रॅक्टर पलटी, सुदैवाने जीवितहानी नाही. वाशिम नाका ते मालेगाव नाका हा रहदारीचा मार्ग म्हणून ओळखला जातो. यापूर्वी या मार्गावर अनेक अपघात झाल्याने या मार्गाला अपघाताचा मार्ग म्हणून सुद्धा ओळखले जाते. या मार्गावरून दुचाकी, चारचाकी व अवजड वाहने वेगाने धावत असल्याने या मार्गावर अपघात होऊन अनेक जणांना आपला जीव गमवावा लागला. विशेष म्हणजे या मार्गावर कोठेही गतिरोधक नसल्याने वाहनधारक आपली वाहने सुसाट वेगाने पळवितात. त्यामुळे या मार्गावर अपघात होण्याचे प्रमाण जास्त आहे. आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी सोमवारी दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी वाशिम ते मालेगाव नाका या मार्गावरील मातोश्री हॉस्पिटल समोर ट्रॅक्टर पलटी झाला. यावेळी या मार्गावर वाहने सुसाट वेगाने धावत होती. ट्रॅक्टर पलटी झाला तेव्हा त्याच्या पाठोपाठ पिकअप येत असल्याने चालकाच्या सतर्कतेमुळे ट्रॅक्टर पलटी होऊन सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.